धर, पहिली तू टेस्ट कर.
वाव. खूप मस्त झाला खरवस.
तुम्ही सुद्धा करून बघा. आणि तोही आहे ना बिना दुधाचा आहे. यामध्ये आहे ना साखर किंवा गूळ अजिबात वापरलेला नाहीये, तरी सुद्धा आहे ना हा खरवस अगदी परफेक्ट झालेला आहे. जसं आपल्याला बाहेर खरवसाचं दूध मिळतं किंवा काही वेळेला उपलब्ध नसतं, तर अशा वेळेस आहे ना असा खरवस मुलांसाठी नक्की करून बघा, तुमच्या सुद्धा मुलांना नक्की आवडेल. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर इथं मी साहित्य काय घेतले ते दाखवते. तर हे सगळं साहित्य आहे ना मी एकाच वाटीनं मोजून घेतलेले. इथं मिक्सरचं भांडं घेतलेले, यामध्ये मिल्क मेड घातलेले आणि हे मिल्क मेड आहे ना घरीच बनवलेलं आहे, बाहेरचं विकतचं यामध्ये काहीसुद्धा वापरलेलं नाही आहे. इथं घट्टसर आहे ना पण कमी आंबटसर दही घेतलेले आणि हे दही आहे ना शक्यतो ताजंच वापरायचं, शिळं दही वापरायचं नाही. इथं गाईचं किंवा म्हशीचं दूध नाही घेतलेलं आहे, तर इथं ना मी एकच वाटी आहे ना नारळाचं दूध घेतले आणि तेही घट्ट बनवलेलंच घेतलेले आणि हे सुद्धा घरीच काढलेले. आता इथं अर्धा वाटी आहे ना मी म्हशीचं दूध घेतलेले आणि त्यामध्ये ना 10-12 केशरचे धागे भिजत घातले होते. यामध्ये आपल्याला आहे ना फक्त 1 चमचा साखर घालायची आहे आणि अर्धा चमचा वेलची पूड घालायची आहे. मिक्सरला छान असं आहे ना फिरवून घेतलं ना तर हे मिश्रण चांगलं फेसाळलेलं तयार होतं. आणि जसं बघा गाईचं किंवा म्हशीचं चिकाचं दूध असतं ना ते जसं फेसाळलेलं असतं ना सेम तसाच याला फेसाळलेला स्ट्रेक्चर येतो. आणि शिवाय ना कन्सिस्टन्सीसुद्धा आहे ना या खरवसाला अगदी तशीच येते, चवसुद्धा सेम तशीच लागते, काही बदल होत नाही. एका साईडला मी पाणी गरम कराय ठेवले कढईमध्ये, त्यामध्ये एक स्टँड घातला आणि हे मिश्रण आहे ना आपल्याला 10 ते 12 मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आणि 10 ते 12 मिनटानंतर आहे ना गॅस बंद केला आणि परत आहे ना त्याच वाफेवर मी तसंच ठेवून दिलं. आता हे मिश्रण आहे ना तुम्हाला शिजलंय का नाही किंवा दूध चाकूला लागतंय का ते चेक करूया. तर इथं चाकू घालून बघितला आणि चाकूला आहे ना दूध अजिबात लागत नाहीये, क्लीन चाकू निघतोय. आणि हे मिश्रण मी परत आहे ना एक अर्धा तास फ्रीजमध्ये सेट करायला ठेवलं होतं, त्याच्यामुळे ना याच्या वड्या अगदी मस्त अशा पडतात. शिवाय हा खरवस आहे ना थंडगार असा खायला सुद्धा खूप छान लागतो. तर तुम्हाला आहे ना हा खरवस डिमोल्ड करून सुद्धा दाखवते. तर इथे एक प्लेट घेतली आहे मी आणि प्लेटवर आहे ना मस्त असा डिमोल्ड झालेला आहे, अजिबात आहे ना टॅप करावा लागत नाही. अगदी हलक्या हाताने मी हा खरवस थोपटून घेतला, अगदी पटकन निघाला सुद्धा. आणि याच्या वड्यासुद्धा पाडून दाखवते. तर इथंपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि हो, हा व्हिडिओ आहे ना तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून ना अगदी ही रेसिपी सगळ्यांपर्यंत पोहोचली जाईल आणि सगळ्यांना ना कळलीसुद्धा जाईल. त्यांच्या मुलांनासुद्धा ही रेसिपी खूप आवडेल, इतकी झटकीपट तयार होणारी ही रेसिपी आहे. आणि तुम्ही माझ्या ना इंस्टाग्राम आणि फेसबुकला जर फॉलो केलं नसेल ना तर तिथं जाऊनसुद्धा मला तुम्ही फॉलो करू शकता. तर एक वडी आहे ना तुम्हाला मी तोडून दाखवते, कट केलेली वडी दाखवते. तर बघू शकता याला जाळी मस्त आलेली आहे आणि मस्त असं हे खरवजाची वडी करून तयार झालेली. आता बाहेर जशी पानावर सर्व करून देतात ना, मी सुद्धा आहे ना पानावरच सर्व करणार आहे. तर त्यासाठी नाही तर केळीचं पान घेतलेलं आहे आणि केळीच्या पानावर आहे ना हे एक एक तुकडे असे ठेवून घेणार आहे. बघू शकताय मस्त असा सुरेख दिसतोय हा खरवज आणि कोणाला कळणारच नाही किंवा कोणाला आहे ना खरं सुद्धा वाटणार नाही की हा खरवस तुम्ही बिना दुधाचा बनवलाय, बिना साखरेचा बनवलाय आणि बिना गुळाचा बनवलाय. इतका मस्त आणि टेस्ट सुद्धा आहे ना अफलातून येते या खरवजाची. नक्की ट्राय करून बघा. आता मी सुद्धा आहे ना हा खरवस ट्राय करून बघते. मी टेस्ट करून दाखवते तुम्हाला याची टेस्ट कशी झाली आहे ती. कसं आहे ना, आपण केलेली रेसिपी आपण तर टेस्ट केलीच पाहिजे की नाही. मस्त झालाय, अप्रतिम याची चव आलेली आहे. आणि जसं आपल्याला बाहेर बघा पानावर मिळतो ना, सेम तसंच पानावर सुद्धा केलेला आहे. नक्की ट्राय करावा रेसिपी. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपी सोबत.